लाईव्हला.
हम्म. नमस्कार किरण दादा, आपली Marathi Sanskruti या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्वेताताई कुठं आहे? काम करत आहेत ते, किचनमध्ये आहेत, आवरायला लागलेत सगळं. येतील लाईव्हला थोड्या वेळाने. झालं का जेवण सर्वांचं? आता येतोय का आवाज? हो, झालं जेवण माझं पण. हो, आमचं पण झालं सर्वांचं जेवण.
हो का?
हम्म.
Okay, have a nice day, Darius.
हाय, नमस्कार सर्वांना. आपली Marathi Sanskruti लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे. तुकाराम दादा नमस्कार. कुठं पळते? हं? थोड्या वेळाने लावते की ठेवते मी सगळं. हं? नको काढू, राहू दे, मी ठेवते. दुसरी मुलगी कुठं आहे? आहे आहे. ही बारकी. तुम्ही कुठे राहता? मी पुण्याला राहते. पुण्यात आहे, पुणे प्रॉपर. तुकाराम दादा, तुम्ही बारामतीचे का? याच्या आधी पण आले होते लाईव्हला.
This is a red tomato.
पुण्यामध्ये कुठे? हडपसर एरियामध्ये.
This is a yellow bell pepper.
Tukaram दादा, तुम्ही बारामतीचे का? त्या दिवशी पण लाईव्हला आले होते तुम्ही. या साईडला घाल म्हणजे.
टोपी घालली ना क्लिप मस्त आहे, एक नंबर.
हम्म.
I like it.
मी आकुर्डीमध्ये राहतो. हो का? पुण्यामध्येच मग.
Sujata इथं बसलीस तर तिथे दिसतंय का?
कुठं ग? तिथं का?
हम्म.
बरोबर. सगळे नको काढू, मी आवरते नंतर बॅग सगळी थोड्या वेळाने. कुठं?
इथं दिसतंय का ते?
समोर का? थोडा सांबार होता.
हम्म.
बस.
बसला. मेसेज करा सर्वांनी जे कोणी लाईव्हला आहेत.
किरण दादांनी काय केले वाटतं मेसेज काय?
आकुर्डीमध्ये राहतो आम्ही. पुण्यात मध्ये येते आकुर्डी.
पुण्यात. आकुर्डी माहिती होतं.
पुण्याच्या साईडला पुण्यात. हा.
तर मेसेज करा जे कोण लाईव्हला आहेत त्यांनी. आमची माझी पण लाईव्ह येईल थोड्या वेळाने, मी लाईव्ह येईल.
कशी आहे माझी हसरी ताई?
मस्त आहे, मस्त. तुम्हाला विचारतात ते.
हा, तेच ना, मस्त आहे की. <laughs> छान आहेत.
आत्ताच आवरत होती.
हम्म.
मग आले परत, तुला आता लाईव्ह ताईंचे चालू आहे.
हो.
त्यांच्या घरी गेले.
हा. जेवण झालं का हो? हो, झालं जेवण. आनंद.
आनंद दादा, झालं जेवण आमचं.
झालं आनंद दादा जेवण? कुठून बोलताय नक्की सांगा.
<laughs>
प्रशांत दादा, जेवण झालं का? हो, झालं जेवण. ओळखलं का नाही ओळखलं?
मी नाही ओळखलं हो प्रशांत दादा.
<laughs> तासगाव हो का? बरोबर.
तासगावचे आहेत का आनंद दादा?
तासगाव.
हा, मग तासगाव इथं कोल्हापूर आमच्या इकडलंच आहे का? आमच्या इथं आहे तासगाव. झालं का तुमचं सर्वांचं जेवण?
हम्म.
आपली लाईव्ह असणार आहे थोड्या वेळाने.
सांगली.
सांगली, हा माहिती आहे तासगाव.
येताना लागलं होतं की.
हम्म.
आहे की नाही?
आम्ही कोल्हापूरला गेलतो ना आनंद दादा आज.
हम्म.
मी पण सांगलीची, इस्लामपूरची आहे मी. ए, बाहेर जाऊ नको. कोण नाही बाहेर, लाईट गेले. पप्पा आहेत.
प्रशांत दादा, माझ्या लाडक्या बहिणीला उपाशी पोटी पाठवू नका.
नाही ओळखलं. नाही नाही, असं कसं पाठवणार?
झालंय जेवण झालंय.
तुमची लाडकी बहीण माझी मोठी बहीण आहे.
जेवण झालंय, पोट भरून झालंय जेवण.
गच्च.
गच्च एकदम.
तर मेसेज करा, भरपूर जण लाईव्हला आहेत तर. आणि ताईला सपोर्ट करा बरं का, ताई नवीन आहेत तर सपोर्ट नक्की करा सर्वांनी.
हम्म.
हो हो हो, प्रशांत दादा. प्रशांत दादा, तुमचं लग्न होतं ना मे महिन्यात?
काय झालं लग्नाचं? आहेत आहेत, आता त्यांचं झालंय जरा, किरण दादा रिकवर झालेला आहे.
श्वेताताई दाजी कुठचे? हम्म.
आता बऱ्यापैकी आहेत अजून तरी पण हे रेस्ट घ्यायला सांगितलंय, काम वगैरे करत नाही तरी आता करायला लागलेत जरा जरा. आता बाहेर आहेत ते, ट्रॅक्टरसाठी माणसं आलेत त्यामुळे बाहेर आहेत.
हम्म. प्रशांत दादा, मी नवीन आहे लाईव्हवर.
हो, नवीन नवीन तर नवीन, जुने तर जुने.
नवीन. <chuckles> नवीन.
कारण काय तुमचा प्रश्न दादा मला तर लय प्रश्न यायचा, परत तुम्ही काय गायबच झालेत माझ्या लाईव्ह वरून.
हम्म.
श्वेताताई मी नवीन आहे का जुना आहे का? मग मी काय बोलायची, नवीन तर नवीन, जुनं तर जुनं, बरोबर की नाही?
हम्म. हो. माझ्या वाटणीचं जेवण द्या बहिणीला. <chuckles> केले केले जेवण.
हो हो, देते, बांधूनच देते आता जाताना प्रशांत दादांच्या सोबत.
<chuckles> जाताना पण खातच. <chuckles> खात खातच.
नाहीतर प्रशांत दादा उपाशी राहतील मी जेवलं नाही तर.
मग <chuckles> खात खातच जायचं.
कुठे चाललात
जाऊ का मग मी?
प्रशांत दादा, कुठे चाललात आता? जेवलात की नाही?
जेवण झालं का सांगा सर्वांचं. भाऊ उपाशी राहिला तरी चालेल.
बरं बरं, चालतंय प्रशांत दादा.
जेवण झालं का सांगा सर्वांचं.
भाऊ उपाशी राहिला
तरी चालेल.
दिसतं.
हम्म? नाही.
मेसेज करा मेसेज.
तुकाराम दादा गेले वाटतं, ते कुठले सांगायचंच राहिलं, गेले तेवढ्यात.
हो हो, नवीन आहे त्यांचं चॅनल.
नवीन आहे हो.
नवीन आहे किरण दादा, म्हणून बोललो सर्वांनी सपोर्ट करा. आमची पण काय ओळख अगोदरपासून नाही आहे, आत्ता ह्या 2 महिन्यात आम्ही एकमेकींना ओळखायला लागलो.
हम्म. हम्म.
2 महिने, 2 महिने पण नाही, म्हणजे पहिले नवीनच अशी बोलायचो आम्ही, परत मग जास्त बॉन्डिंग जास्त म्हणजे कॉल वगैरे व्यवस्थित बोलणं जास्त झालं, तिथून मग बोललं या तुम्ही, पण त्यांनी शब्दाला मान दिला आणि आल्या.
हो, 2 महिने. हम्म. हम्म. हम्म.
तर आलो जाऊन कोल्हापूरला, भरपूर गर्दी, गर्दी तर जाऊ द्या, तर उन्हाने नको वाटलं फिरायला बघा.
हम्म. कोल्हापूरला. कोल्हापूर.
<laughs> तुमचे दाजी बोलतात कलर घेऊन आलीस.
<chuckles>
मला कोल्हापूरचे काहीतरी घेऊन आलं पाहिजे की नाही.
मग काय तर. हम्म.
कलर घेऊन आलीस फ्री मध्ये, ब्लॅक कलर घेऊन आले मी. सिद्धेश दादा हाय, सुजाता ताई लाईक केलं ताई.
हम्म.
ओके, धन्यवाद
सिद्धेश.
सिद्धेश दादा, असंच सपोर्ट आमच्या ताईला नक्की करा.
मला सुट्टी आहे म्हणून मी लाईव्हला आहे.
ओके ओके किरण दादा, जसं टायमिंग भेटेल तसं आम्हाला सपोर्ट करा, असं काही नाही.
हम्म.
याच म्हणून असं काही नाही, जसं तुम्हाला टायमिंग भेटेल तसं नक्की या.
हम्म.
व्हिडिओ तर अपलोड केलेले असतातच, कमेंट केलात तरी बास झाला. प्रशांत दादा, बेस्ट ऑफ लक काय.
हम्म.
धन्यवाद.
हलवू नको. माझी कमेंट वाचा, वाचली की. हा, माझ्या बहिणीला कुठे कुठे फिरवलं आहे?
हां हां, कुठे नाही, फक्त कोल्हापूरलाच गेलो आणि करपून आलो आम्ही.
ते राहिले वाचायचे. कोल्हापूर. <laughs> कोल्हापूरला जाऊन.
भरपूर शॉपिंग केली आम्ही, शॉपिंग केली, मनसोक्त शॉपिंग केली दोघींनी पण, पाहिजे तशी शॉपिंग झाली आमची.
हम्म. हलवू नको हात. मोबाईल हलते मग.
फक्त ऊन भरपूर होता त्यामुळे थांबलो नाही.
हम्म.
आणि रुद्र दमवत होता एवढा की बोलून सोय नाही. ही शांत होती, मानसी शांत होती, पण रुद्र लय दमवत होता.
हम्म. हम्म.
त्यामुळे बोला आपल्याला काही थांबून उपयोग नाही. आणि त्याचे पप्पा असल्यावर तो राहतो शांत, पण मी असल्यावर ऐकत नाही.
हम्म.
त्यामुळे चला बोला आपण घरी गेलेलं बरं, परत निवांत परत जायचं फिरायला.
हम्म.
किरण दादा, 5 PM नंतर मी फ्री असतो.
फ्री असतो.
ओके किरण दादा, या तेव्हा या. आमच्या लाईव्ह काय दिवसाच्या 3 असतात, संध्याकाळीच 2 होतात.
हम्म.
एक तर फिक्स असते, 5च्या नंतर 2 तर होतातच लाईव्ह.
हम्म.
तर 2 तरी भेटणार आहेत तुम्हाला लाईव्ह. नाही हो प्रशांत दादा, कशाला चुकेल?
<laughs>
तुम्हाला का असं वाटतं? तुम्हाला असं वाटतं का की आम्ही खडसावून बोलतो म्हणून तुम्हाला? असं काय नाही, तुम्ही मेसेज करता उलट चांगलं वाटतं.
हम्म.
असं काय नाही, आम्हाला काय वाटत नाही की असं बाबा खडसावून तुम्हाला उत्तरं दिलीत नाही. तुम्ही मेसेज केले तसेच आम्ही रिप्लाय करतोय. माझ्या लाईव्हवरून गायबच झालात मात्र प्रशांत दादा.
<laughs> लाईट नाही या.
लाईट कधी यायची आता काय माहिती, लाईट गेलाय, लाईट गेलाय, आता कधी येईल काय माहिती.
लाईट नाही. सुजाता ताई गप्प का आहे? आहे, चालू आहे की ऐकते. <laughs> लाईट गेले इकडं हा, त्यामुळं.
मी बोलायला लागले ना, मी बोलायला लागले म्हणून त्या गप्प बसल्यात.
<laughs> हम्म. प्रशांत दादा, मी तर त्रास देत नाही ना? नाही देत, कोण म्हणते तुम्हाला?
ट्रेन करते हो त्यांना, सुजाता ताईंना कसं बोलायचं धडाधड.
हम्म.
मी पण अशीच होते जेव्हा मी नवीन होते ना, त्यावेळेस सेम सुजाता ताईंसारखंच होते.
हम्म.
कोण काय मेसेज करते का, मग चुकीचं करते का, मग काय बोलायचं काय करायचं असं व्हायचं माझं.
हम्म. <laughs> हम्म.
गप बघत बसायची, 7-8 मिनिटच घ्यायची.
हम्म.
परत जी ट्रेन झाली तर तो कोण पण घाण कमेंट केली तरी त्याला माझं उत्तर चांगल्या भाषेत असतो.
हम्म.
तर मी त्यांना ट्रेन करते की एखाद्याने कमेंट केली तर त्याला कसं रिप्लाय द्यायचं, एखादा माणूस त्रास पण देतो मग त्याला कसं ओळखायचं असं.
हम्म.
सिद्धेश दादा कुठे बाहेर गेलात काय?
कुठे बाहेर गेलता?
कोल्हापूरला.
कोल्हापूर.
धडाधड बोलायचं सुजाता ताई, नवीन आहे तो समजून घ्या.
हम्म.
कामावर मी मोबाईल यूज नाही करू शकत.
मोबाईल नाही नाही करू शकत.
शॉपमध्ये सेफ्टी फर्स्ट रूल आहे.
हम्म.
ओके ओके, ठीक आहे.
हा.
असं काय नाही राय किरण दादा, कधी पण या, कधी पण सपोर्ट करा.
<laughs> हो सतीश दादा, ट्रेनिंग चालू आहे. आपली ओळख कशी होणार? आहे की झाली आता ओळख. प्रशांत दादा, प्रशांत दादा, आपली ओळख कशी होणार मग?
कोण बोलतोय? आता तुमचं लग्न आहे बोललात मला गेल्या महिन्यात, मे महिन्यात श्वेताताई माझं लग्न आहे, बोलावलंच नाही.
<laughs> हम्म. मग
आता मे महिना संपलाच की हो.
हम्म.
असं खोटं बोलल्यावर कसं प्रशांत दादा बोलेल सांगा, कोण ओळख कशी होणार? बोललेलात की नाही मला सांगा, मला बरोबर लक्षात राहतं कोण मला कमेंट काय केले काय.
हम्म. हम्म.
तुम्ही फक्त या मेसेजवर सांगा की तुम्ही मला बोललेला आहात की नाही श्वेताताई माझं मे महिन्यात लग्न आहे म्हणून.
हम्म.
बोललेलात का नाही सांगा. मे महिना संपला आता 2 दिवसांनी, आम्हाला बोलावलंच नाही.
सिद्धेश दादा समजून घेतो ताई. लाईट गेली का? हो, लाईट गेली.
लाईट गेले म्हणून आम्ही ब्लॅक अँड व्हाईट.
<laughs> लाईट गेली ना मग ब्लॅक अँड व्हाईट.
मी तर दिसतच नाही. <laughs>
लाईट गेली, लाईट.
लाईटीला काय झालं काय माहिती, अचानक गेली. सहसा जात नाही आमच्याकडे लाईट.
हम्म. आपली ओळख समोरासमोर झाली पाहिजे.
हो का? मग तुमचं लग्न आता मे महिन्यात होता, मग आता सांगा मला कधी आम्ही येतो. गिफ्ट घेऊन, बहिणी गिफ्ट घेऊन येतील.
उद्यापासून हा मग सगळ्या.
फक्त बहिणींना पैठणी पाहिजे.
<laughs> लग लग्नात पैठणी पाहिजे.
द्याल का प्रशांत दादा? दोघींना पण पैठणी पाहिजे. सिद्धेश दादा उद्या
उद्या, उद्यापासून. जेवण झालं का प्रशांत दादा, सिद्धेश दादा तुमचं? माझे वडील ऑफ झाले आहे, त्यामुळे लग्न ठरलं नाही.
बरोबर, ठीक आहे.
हम्म.
जेव्हा प्रशांत दादा ठरेल तेव्हा सांगा, आम्ही नक्की येऊ.
हम्म.
फक्त पैठणी ठेवा आम्हाला घेऊन, नक्की येऊ.
साताऱ्यामध्येच राहते ते पण प्रशांत दादा. सातारा.
केलतं की मी बोलायचो की त्यांच्यासोबत, प्रशांत दादा सोबत.
हम्म. सातारा.
परत परत गायब झाले ते गायबच झाले, बरोबर की नाही प्रशांत दादा?
हम्म.
नाहीतर बोलणं असायचं, यायचे कमेंट वगैरे करायचे, परत गेले ते गेलेच.
हम्म. जेवण झालं का ताई? हो झालं, आमचं पण झालं. अरे बापरे प्रशांत दादा, एक महिना झाला हो. जेवण झालं का तुमचं? हो झालं आमचं जेवण, निवांत बसलोय.
ताईंना बोललो तुम्ही घ्या लाईव्ह सुजाताई, परत मग मी घेईन.
हम्म.
मीनाक्षी ताई दोघींना नमस्कार.
<laughs> हा.
Thank you, thank you मीनाक्षी ताई.
हे किरण दादा काय म्हणते बघ. सुजाता ताई तुम्हाला
किरण दादा काय, सुजाता ताई तुम्ही बोलायला घाबरू नका. बाळासाहेब ठाकरे
ठाकरे.
आन्सर द्या वाईट कमेंट.
हम्म.
हा, मग तेच किरण दादा, मी त्यांना ट्रेन करते की कसं बोलायचं धडाधड.
करणाऱ्याला हो.
मी पण नवीन होतो त्यावेळेस असं, पण घाबरायचं नाही.
हम्म.
आवाज आपला असा आला पाहिजे की समोरच्या व्यक्तीने वाईट कमेंट केले नाही पाहिजे.
हम्म.
केली तर तो टिकला नाही पाहिजे. पण चांगल्या भाषेत सांगायचं की बाबा असं असं आहे, तर तुम्ही आमच्या लाईव्हमध्ये येऊ नका.
हम्म. सिद्धेश दादा कुठे बाहेर गेलता? कोल्हापूरला गेलो होतो आज.
येतील ब्लॉग व्हिडिओ येतील आमच्या.
हम्म. येतील उद्या.
व्हिडिओ तर आम्ही नाही काढला, कारण का उन्हाने आम्हाला पाक करपून टाकलेली, त्यामुळे नाही आम्ही व्हिडिओ काढला.
हम्म.
पण तेवढ्याच ब्लॉग केलेत आम्ही दोघींनी पण ब्लॉग केलेत.
हम्म.
आणि दर्शन पण आम्हाला मुख दर्शन भेटला, कारण का गर्दी एवढी होती की तिथं 4-5 तास गेले असते.
हो.
त्यामुळे मुख दर्शन मस्त भेटला, पण गर्दी होती तरी पण बऱ्यापैकी ठीक झालं दर्शन.
हम्म. गर्दी होती भरपूर.
कारण का शुक्रवार, त्यामुळे देवीचा वार, त्यामुळे आणखीनच गर्दी.
शुक्रवार. हम्म.
फक्त शॉपिंग निवांत झाली, शॉपिंग मस्त झाली, फक्त दर्शन जरा धक्काबुक्कीत झालं दर्शन.
<laughs> गडबडीत नाही झाले. हा. प्रशांत दादा या की जेवायला वाट बघते. मीनाक्षी ताई म्हणतात. सुजाता सिस्टर किती दिवस मुक्काम आहे? उद्या निघायचंय पुण्याला.
त्यांना थांबा बोलते तर थांबत नाही, मुली आहेत तिकडे, त्यामुळे त्यांना बोलले मी थांबा म्हणून, उद्याच्या दिवस तरी थांबा, तर नाही बोलतात.
हम्म. मग
मुलींना तिकडे आठवण येते, पहिल्यांदाच आल्यात, त्यामुळे ठीक आहे म्हणून मग तर परत या सर्वांना घेऊन, दाजींना पण घेऊन या.
हम्म. मग हम्म. हो सिद्धेश दादा. प्रशांत दादा म्हणतात मीनाक्षी ताई गाडी नाही भेटली मला.
ए बाबू, मोबाईल द्या आता मला, लाईट गेलाय, लाईव्ह होऊ दे तेवढी.
मीनाक्षी ताई जेवण झालं का तुमचं?
दीदी किती टक्के? 20 मिनिट.
हम्म. मी येणार नाही लाईव्हवर. का बरं?
का हो प्रशांत दादा, माझ्या मुले की काय बाबा, आपण बोलत नाही मग.
<laughs>
बोला बोला, तुम्हीच बोला.
हो झालं, आमचं पण झालं जेवण. हम्म.
बोला बोला प्रशांत दादा, नाही तर बाबा मी बोलले म्हणून तुम्हाला राग बिग आला असला तर काय माहिती.
हम्म.
मग किरण दादा करायचं नाही का? आम्हाला पैठण्या पाहिजे फक्त.
हम्म.
कोणी पण लग्न करा, आम्हाला पैठण्या घ्या, तर आम्ही येतो लग्नाला, आहे की नाही?
<laughs> लग्नाला बोलवा. <laughs> मग.
आणि जो बोलवणार नाही त्यांना समजू आम्ही की ती पैठणी घेणार नाही म्हणून आम्हाला बोलवत नाही.
हा.
किरण दादाकडून फिक्स पैठणी दोघींना, हो की नाही किरण दादा?
हा मग. सिद्धेश दादा, कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवळात खूप गर्दी असेल. हो, खूप गर्दी होती.
भरपूर गर्दी, अक्षरशः लहान मुलांमुळे तर थांबलो पण नाही आम्ही.
मग.
लगेच लांबूनच पाय पडलं, परत टीव्हीत आणि बाहेर गेलो.
हम्म.
का तर गर्दी एवढी की लहान मुलं पण बघत नव्हती, एवढी गर्दी.
हम्म, धक्काबुक्की भरपूर होते.
धक्काबुक्की जास्त झाली.
नेक्स्ट वर्षाला आहे म्हणतात लग्न, करणार लग्न.
ओके ओके किरण दादा, ओके ठीक आहे.
बर बर, करा करा.
असं काही नाही बरं का, पैठणी वगैरे नुसतं बोलवा बास झालं, बोलवलं बास झालं.
येऊ. <laughs> हम्म.
ओळख आहे ती विसरू नका, दुसरं काही नाही.
हम्म. अशीच गंमत.
गंमत आपण हक्काच्या माणसांकडेच बोलतो की नाही, आम्हाला पाहिजे हे का पाहिजे ते पाहिजे.
हा, गंमत.
तर अशीच मस्ती केली.
हम्म.
प्रशांत दादा राग मानून घेऊ नका, नाहीतर बोलाल की श्वेता ताई असं कशी बोलते.
हम्म.
मिल चंद मिलला जाऊ.
बर बर, प्रशांत दादा, हे किरण दादा, मूळचंद मिल, पुण्यातली फेमस साडीचं कपड्याचं दुकान.
Okay okay ठीक आहे.
Mulchand mill बाजार.
मग मला आता यायला लागणार आहे लवकर वाटतं.
बर बर. हा, मग पैठणी भरपूर असते तिथं, व्हरायटी भरपूर असतात.
तयार करून, तयार वगैरे करून ठेवायला.
मग कोल्हापूरची महालक्ष्मी देवी आमच्या खेळशी गावात तशीच सेम महालक्ष्मी मूर्ती आहे ताई. नवरात्र उत्सवात जोरात साजरा करतात आमच्याकडे. हो का, छान छान.
वा, मस्तच मग तुम्हाला तर रोज दर्शन आहे मग.
मग. हम्म.
छान मूर्ती तुळजापूरची पण एक नंबर, तुळजापूरची भवानी मातेची पण मूर्ती जबरदस्त.
हम्म. मग.
खरंच असं मूर्तीला बघितलं ना मन भरून येतं.
मग छान आहे. हम्म, भरून येते.
म्हणजे साक्षात रूपच आपल्याला दिसतं असं वाटतं ते.
हम्म.
चला तर आमच्या या लाईव्हला
हम्म, या आता तिकडं.
तिकडे या आता.
त्या लाईव्हला आता.
जे कोणी इकडले आहेत त्यांनी तिकडे या आणि तिकडले आहेत त्यांना पाठवते मी इकडं.
<laughs> उद्या परत इकडंच आहे.
कारण का लाईट पण गेलाय आणि रुद्र माझा मोबाईल यूज करते, परत माझी लाईव्ह राहणार.
हम्म. हम्म, चार्जिंग कमी होते मग परत.
तर सपोर्ट करा, असेच सपोर्ट करा आमच्या ताईला, सुजाता ताईला.
हम्म.
त्या पण होतील जरा नवीन आहेत.
तर चला बाय, भेटू उद्या परत लाईव्हला. सर्वांना बाय. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांची आभारी आहे मनापासून.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि उद्याच्या लाईव्हला यायला विसरू नका.
उद्याच्या लाईव्हला या. खूप छान महालक्ष्मीच्या.
छान दिसते ताई मूर्ती. हो हो, छान दिसते. तर बाय सिद्धेश दादा, प्रशांत दादा, किरण दादा, सर्वांना बाय. भेटू उद्या, बाय.
चला bye.
Bye.
Good night, take care. लाईव्हला या आमच्या पण.
Good night. तिकडे लाईव्हला भेटू आता.
हो हो, त्या घाबरतात ना किरण दादा, मी म्हणून त्यांना मी बोलले की कॉन्फिडन्स मध्ये बोला तुम्ही.
हम्म.
माझ्यासारखेच हे झाले पण नाही, येईल आवाज त्यांच्या तोंडातून येणार आवाज, पण अजून थोडं नवीन आहेत ना त्या, त्यामुळे.
हम्म.
बोलणार की बिंदास माझ्यासारखं परत.
नाही. काय
असं भीती वाटतच मनात की कोण काय बोलते का, कसं काय. स्टार्टिंगला तेवढं होतच.
नाही घाबरायचं कशाला, नाही घाबरायचं.
त्या घाबरणार नाही, तर रिप्लाय देणार गोड बोलून.
नाही.
त्यांना फक्त एवढंच सांगितलंय, कोण पण असू द्या, गोड बोलून रिप्लाय द्यायचं.
हम्म.
परत आपला नाद नाही केला पाहिजे की नाही.
हम्म. नाही. तर चला या लाईव्हला तिकडं. बाय सर्वांना, उद्या भेटू. जेवढे व्हिडिओ काढले तेवढे ब्लॉग उद्या अपलोड करणार आहे, तर सर्वांनी बघा. नवीन कोण असेल चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. शुभरात्री, काळजी घ्या. बाय सर्वांना. मला ब्लॉक करा का बरं प्रशांत दादा? पहिल्यांदा जेव्हा माणूस लाईव्ह घेतो तेव्हा माणूस घाबरतो ताई. हो प्रशांत दादा घाबरतो. सिद्धेश दादा लाईट आली.
आली आली लाईट आली, लाईट आली, लाईट आली, लाईटीला घेऊन आलो मी.
आली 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 लाईट.
घ्या घ्या, चला मोबाईल घ्या.
प्रशांत दादा बाय बाय, गुड नाईट.
ए पप्पा, आवाज नाही ना पप्पाना. लाईट आता लाईट आली.
हम्म. लाईट आली, लाईट आली.
लाईट गेली ती आली आता.
लाईट गेली होती, आली आता.
ए दे बाबू. हा? काय बरं? हा?
हो का किरण दादा, बरोबर.
थांब थांब, पप्पांना आवाज देते बघ, तुझी मस्ती कशी काढते बाहेर, थांब.
हम्म. तर चला बाय, भेटू उद्या. व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर बघा सर्वांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी पण लाईव्ह घेताना घाबरतो होतो का? बर बर प्रशांत दादा, मी नाही घाबरत.
ह्याने संपवली MB अहो.
हा का?
मग काय, एक लाईव्ह जमते म्हणून. एसीची काय हवा लाग नाही मला.
हम्म.
तरी मग
तर चला बाय सर्वांना, बाय.
बाबा हे लाव रे, कसं लावतो 16वर कर. थांब थांब, होते होते होते.
बाय बाय, उद्या भेटू. शुभरात्री, काळजी घ्या सर्वांनी.